नमस्कार मंडळी, drsukanyakulkarni या युट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि जो या काळात हल्ली सर्रास दिसून येतो तो म्हणजे diabetes, मधुमेह. ayurveda त याचं वर्णन आढळतं का हो? हो, ayurveda त प्रमेह व्याधीमध्ये मधुमेह हा एक प्रमेहाचा प्रकार सांगितलेला आहे, त्यात याचं वर्णन आढळतं. diabetes हा कशामुळे होतो? तर इन्सुलिनच्या अभावामुळे. हे आता सगळ्यांना माहित असेल. मी तुम्हाला आज मधुमेह म्हणजे काय, मधुमेहाची काय लक्षणं आहेत आणि काय कारणं आहेत ह्याच्याविषयी थोडक्यात आणि सोप्या भाषेत माहिती देणार आहे. कारण diabetes हा खूप वास्ट विषय, खूप क्लिष्ट विषय आणि तो तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. याचे काही भाग, याची मालिका आपण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तसंच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ दिसत राहतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवरचं ज्ञान नक्की मिळेल. मधुमेह कशामुळे होतो? तर शरीरामध्ये जे स्वादुपिंड आहे त्यात इन्सुलिन सिक्रेशन होतं. इन्सुलिनचं सिक्रेशन जर नीट झालं नाही किंवा झालंच नाही तर आपण जे अन्न घेतो त्यातून जी साखर बनते ती रक्तात जाऊन तिथल्या पेशींमध्ये न जाता रक्तातच राहते आणि रक्तात साखरेचं प्रमाण वाढतं आणि मग अशा वेळी आपण त्या व्यक्तीला म्हणतो का diabetes झाला आहे. याची काय कारण आहेत? diabetes होण्याची काय कारणं आहेत? भरपूर कारणं आहेत. त्यातली काय कॉमन कारणं आहेत ती मी तुम्हाला सांगते. वय हे महत्वाचं कारण आहे. जास्त वय असणाऱ्या व्यक्तींमध्ये हल्ली सर्रास diabetes दिसून येतो. हेरिडिटरी, जेनेटिक्स, आई वडील किंवा त्यांची मागची पिढी म्हणजे आजी आजोबांमध्ये देखील जर diabetes कुणाला झाला असेल तर पुढच्या पिढीमध्ये diabetes होण्याचा संभव त्या व्यक्तींना जास्त असतो. ज्यांचं वजन जास्त आहे अशा व्यक्तींमध्ये, म्हणजे शरीरात ज्यांचं मेद, कफ, चरबी जास्त आहे अशा व्यक्तींनाही diabetes होण्याचा धोका आहे. चुकीचा आहार विहार, कफकर आहार विहार या गोष्टींमुळे, तसंच व्यायाम न करणे, शरीराची हालचाल न होणे, बैठं काम या गोष्टीनेही वजन वाढतं आणि ऑटोमॅटिकली diabetes प्रोन ती व्यक्ती होते. तसंच स्ट्रेस हा अतिशय कॉमन फॅक्टर दिसून येतो. लोकांना माहीतच नसतं का स्ट्रेसमुळेही शुगर वाढते. आपल्या आयुष्यातले ताणतणाव आणि त्याने आपण जे टेन्शन घेतो त्यामुळेही इन्सुलिन सिक्रेशन मध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात आणि diabetes दिसून येतो. तसंच काही आजार आहेत की ज्यांच्यामुळे सेकंडरी डिसीज म्हणून diabetes होऊ शकतो. ते कुठले आहेत? तर high blood pressure, high cholesterol, high triglyceride अशा कंडिशनमध्ये देखील diabetes होण्याची शक्यता जास्त असते. आता डायबिटीसचे मुख्य दोन प्रकार आहेत, टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 diabetes मध्ये जे स्वादुपिंडात पॅनक्रियामध्ये इन्सुलिनचं सिक्रिशन होतं ते होतच नाही, अजिबात होत नाही. हा झाला टाईप 1. अशा लोकांमध्ये इन्सुलिन बाहेरून इंजेक्ट करून घ्यावं लागतं, ते कारण शरीरात प्रोड्यूसच होत नाही. आणि दुसरा आहे हा टाईप 2. याच्यात काय होतं, इन्सुलिन सिक्रेशन होतं पण ते कमी प्रमाणात होतं किंवा इन्सुलिन सिक्रेशनला अडथळे येतात आणि त्यामुळे मग रक्तातली साखर वाढते आणि टाईप 2 diabetes होतो. टाईप 2 diabetes हा मेडिसिन देऊन कंट्रोल करता येतो. रक्तातली साखर नियंत्रण ठेवण्यासाठी मेडिसिन्स घेऊन, गोळ्या औषधं घेऊन तो कंट्रोलमध्ये ठेवता येतो. पण टाईप 1 मध्ये गोळ्या औषधं देऊनही काही परिणाम होत नाही. टाईप 1 मध्ये इन्सुलिन शरीरात निर्माणच होत नसल्यामुळे बाहेरून इन्सुलिन घ्यावं लागतं. हे टाईप 1 आणि टाईप 2 असे दोन प्रकार आहेत. आता याची लक्षणं काय आहेत हे आपण बघूया. diabetes असणाऱ्या लोकांमध्ये नक्की कोणती लक्षणं दिसतात? सगळ्यात महत्वाचं, ज्यांना माइल्ड diabetes आहे या लोकांमध्ये कुठलंही लक्षण दिसून येत नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे डायबिटीसचा, कुठलंच लक्षण दिसून येत नाही. त्यामुळे असे अनेक पेशंट आहेत, अनेक पेशंट असतील ज्यांना कुठलंही लक्षण दिसत नाही, त्याच्यामुळे diabetes चेकच केला जात नाही, शुगर चेकच केले जात नाही आणि हा अनडायग्नोज राहतो, त्याचं निदानच होत नाही. असे अनेक पेशंट आहेत ज्यांना माहितीच नाहीये का आपल्याला diabetes आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, जे मी आता तुम्हाला फॅक्टर सांगितले, रिस्क फॅक्टर, यामध्ये जर कोणी असेल, वजन वाढणे, बैठक काम, स्ट्रेस किंवा हेरिडिटरी, कोणाला जेनेटिक्स मध्ये आई वडील किंवा आजी आजोबा यांपैकी कोणाला diabetes असेल तर त्यांनी किमान वर्षातून एकदा तरी आपली साखर जी आहे रक्तातली ती चेक करून घेणं गरजेचं आहे. आता मधुमेहाची लक्षणं, यात काय होतं, पहिलं लक्षण म्हणजे कुठलंच लक्षण दिसत नाही, म्हणून तर याला सायलेंट किलर म्हणतात. जेव्हा रक्तातले साखरेचं प्रमाण जास्त वाढतं तेव्हाही लक्षणं दिसायला लागतात. मग ही लक्षणं कोणती आहेत? तर वारंवार लघवी होणे, वारंवार मूत्र प्रवृत्ती, दिवसाही होते किंवा रात्रीही होते. पेशंट सांगतात का रात्रीही आम्हाला 2-3 वेळेला लघवीला जावं लागतं. तसंच खूप भूक लागणे, कॉन्स्टिपेशन, खूप तहान लागणे, घसा सुकल्यासारखा वाटणे, जखम लवकर बरी न होणे, हेही एक डायबिटीसचं लक्षण आहे. हातापायाला मुंग्या येणं, हातपायांची आग होणं, हातपाय दुखणं, ह्या आत्ता सांगितलेल्या गोष्टी हे खूप हाय शुगर जेव्हा असते आणि diabetes क्रॉनिक असतो तेव्हा ही लक्षणं दिसून येतात. हातपाय दुखणे किंवा मुंग्या येणे.
तसंच नजर अंधुक होणे, नजरेवरही डायबिटीसचा परिणाम होतो. तर ही आहेत डायबिटीसची लक्षणं. अशी खूप लक्षणं आहेत, पण मी तुम्हाला कॉमन लक्षणं सांगितली. तर ही लक्षणं का होतात, ही लक्षणं कशी तयार होतात हे आता आपण थोडक्यात बघूया. मी आता तुम्हाला जर लक्षणं सांगितली नुसतीच आणि त्याच्या मागचं कारण नाही सांगितलं तर तुम्ही विसरून जाणार. त्याच्यामुळे लक्षणं का उद्भवतात हे आपण बघूया. काही व्यक्तींमध्ये, काही diabetic पेशंटमध्ये लघवीतूनही साखर ट्रेस होते. सामान्यतः लघवीमधून साखर ट्रेस होत नाही युरिन एक्झामिनेशन मध्ये. diabetic लोकांमध्ये ही साखर ट्रेस होते, त्यामुळे वारंवार मूत्रप्रवृत्ती होते. इन्सुलिन काय करते? इन्सुलिनचं काय काम आहे? जे आपण अन्न खातो, काहीही खाल्लं तरी त्याची रक्तात साखरच बनणार आहे. ती साखर रक्तातील पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम इन्सुलिन करतं. आता या इन्सुलिन सिक्रेशन मध्येच इन्सुलिन जर पाझरतच नाहीये तर ती रक्तात बनलेली साखर पेशींपर्यंत पोहोचेल का हो? नाही पोहोचणार. त्यामुळे ती साखर रक्तातच तशीच राहते पडून आणि ती साखर वाढायला लागते. बरोबर आहे. आता ही वाढलेली साखर शरीराला कुठून तरी बाहेर घालवायची असते. मग किडनी काय करते? जास्त लघवी प्रोड्यूस करायला लागते, जास्त लघवी निर्माण करते. का? तर लघवीतून ती साखर बाहेर जावी म्हणून लघवी जास्त होते. लघवी जास्त प्रमाणात व्हायला लागली का ऑटोमॅटिकली शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होणार आहे. ते कमी झालं का काय होणार? तोंड सुकणे, घसा सुकणे, घशाला कोरड पडणे, तहान लागणे या गोष्टी निर्माण होतात. मग आपलं काय होतं? तहान लागली का काय पाणी पितो आणि आपण उलटा विचार करतो का तहान लागतीये आपल्याला जास्त, खूप पाणी पितोय म्हणून लघवी जास्त होते. तर diabetic पेशंटमध्ये उलट आहे. तहान का लागते? तर वारंवार लघवी होते, शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतंय आणि त्याच्यामुळे शरीर पाणी मागतंय, पाण्याची कमतरता होत असल्याने तुम्हाला तहान लागते. तर हे एक कारण आहे. तहान लागल्यामुळे या व्यक्तींमध्ये लघवी जास्त प्रमाणात होत नाही, तर साखर रक्तात जास्त असल्यामुळे लघवीचं प्रोडक्शन जे आहे ते जास्त होतं. त्यामुळे वारंवार मूत्र प्रवृत्ती, रात्रीही वारंवार लघवीला जावं लागतं अशा पेशंटना. बरं, ही साखर पेशींमध्ये जात नाही, त्यामुळे ऊर्जा तयारच होत नाही. एनर्जी जी लागते अन्नातून, जी आपल्याला एनर्जी मिळते ती या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात मिळत नाही, ऊर्जा तयार होत नाही. त्यामुळे मेंदूला असा सिग्नल जातो, मेंदू असा विचार करतो, अरे हा अन्न खात नाहीये का, ह्याला एनर्जी का नाही मिळते, म्हणजे हा अन्न खात नाहीये. मग मेंदू आपल्या शरीराला असा सिग्नल पोहोचवतो का तू अन्न खा, म्हणजे भूक निर्माण करतो तो, भूक लागते म्हणजे जास्त अन्न पोटात जावं आणि ऊर्जा मिळेल असं मेंदू सिग्नल आपल्या बॉडीला पोहोचवतो. त्यामुळे या पेशंटमध्ये भूक लागणे हे जे लक्षण दिसतं ते याच्यामुळे दिसतं. तसंच काहींच कुठलाही प्रयत्न न करता, व्यायाम न करता वजन कमी होतं, कारण तुम्ही जे अन्न जेवताय ते शरीराला लागतच नाहीये आणि वेट लॉस होतोय. त्यामुळे अशा व्यक्तींनी खुश होऊन जाऊ नका. काही न करता आपलं वजन कमी होतंय, कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाहीये, तर हा एक डायबिटीसचं लक्षण असू शकतं. अशा व्यक्तींनी जरूर आपली ब्लड टेस्ट, शुगर टेस्ट केली पाहिजे. तसंच टाईप 1 हा सर्रास लहान मुलांमध्ये दिसून येतो. त्यामुळे काही लहान मुलं खूप खातात पण त्यांचं वजन वाढत नाही, अंगाला लागत नाही, सतत खातात काही ना काही, तर हे डायबिटीसचं लक्षण देखील असू शकतं. त्यामुळे अशी जर लहान मुलांची सवय तुम्हाला दिसून येत असेल किंवा तसे जेनेटिक्स जर असतील तर नक्की या लहान मुलांच्या पण रक्तातील साखरेची पातळी चेक केली पाहिजे. तसंच मी तुम्हाला लक्षणांमध्ये सांगितलं का नजर अंधुक होणे, ब्लर विजन, अंधुक दिसतं अशा लोकांना. हे खूप क्रॉनिक जेव्हा डायबिटीस असतो किंवा खूप हाय शुगर लेवल असते त्यावेळी हे लक्षण दिसतं. यात काय होतं, डोळ्यांना सुद्धा रक्तपुरवठा आहे, शरीरात सगळीकडे साखर आहे रक्तात, म्हणजे जे डोळ्यांना रक्तपुरवठा करते रक्तवाहिनी, तिथेही हेच रक्त पुरवलं जातं, हाच रक्तपुरवठा होतो. त्यामुळे अशा व्यक्तींमध्ये अचानक नजर अंधुक होणे, अचानक डोळ्यांसमोर अंधारी येणे, काळोख येणे, चक्कर आल्यासारखं वाटणे आणि काही वेळाने शुगर नॉर्मल झाल्यावर पूर्ववत दिसतं, असंही होतं. याला diabetic रेटिनोपॅथी म्हणतात. पण हे खूप क्रॉनिक पेशंटमध्ये दिसून येतं. खूप कालावधीचा, खूप जुना डायबिटीस आहे किंवा हाय शुगर ज्यांना आहे, शुगर शूट होते, अशा व्यक्तींमध्ये हे दिसून येतं. तसंच diabetic न्यूरोपॅथी देखील दिसून येते. म्हणजे काय, अशा व्यक्तींची स्किन खूप सेन्सिटिव्ह होते, म्हणजे कुठलाही स्पर्श त्यांना सहन होत नाही. हातापायाला मुंग्या येणं, जास्त करून पायाच्या तळव्यांना मुंग्या येणं, नमनेस ज्याला म्हणतो तो जाणवतो, हातपाय दुखतात किंवा क्रॅम्प येतात, हातापायांची आग होते, याला diabetic न्यूरोपॅथी असंही म्हणतात. हेही लक्षण दिसून येतं. तसंच महत्वाचं लक्षण म्हणजे यांना स्किनचे प्रॉब्लेम दिसून येतात. diabetic पेशंटमध्ये स्किन इन्फेक्शन पटकन होतात. शरीरामध्ये ज्या ओलसर जागा आहेत, म्हणजे बोटांची बेचक्या ज्याला म्हणतो आपण, बोटांच्या मधल्या फटी हातापायांच्या, किंवा अंडर आर्म्स काकेमध्ये किंवा जांघांमध्ये, स्त्रियांमध्ये ब्रेस्टच्या खाली ओलसर भाग असतो, तर तिथेही पटकन हे इन्फेक्शन कॅच होतं. ह्या इन्फेक्शन मध्ये काय दिसतं, अंगाला खाज येणे, काळे चट्टे पडणे, फंगल इन्फेक्शन सारखी इन्फेक्शन पटकन होतात. तसंच जर जखम झाली तर ती भरून येत नाही पटकन, त्याच्यावर जी खपली धरते तीच यांच्यात पटकन फॉर्म होत नाही. त्यामुळे व्रणरोपण ज्याला म्हणतो, हिलिंग म्हणतो, तेच होत नाही. कारण जखम बरी होण्यासाठी चांगलं रक्त, शुद्ध रक्त आवश्यक आहे. diabetic पेशंटमध्ये काय आहे, रक्तात साखर आहे. जखम झाली का शुद्ध रक्त त्या जखमेकडे जातं, तिथे जास्त रक्त पुरवठा शरीर करतं. का तर जखम भरून यावी याच्यासाठी. आणि शुद्ध रक्त असेल तरच तिथली त्या जखमेवरच्या डेड स्किन वगैरे जी आहेत ते निघून जातं आणि तिथे खपली फॉर्म होऊन तिथे हिलिंग, वुंड हिलिंग ज्याला व्रणरोपण म्हणतो, ते काम सुरू करतं रक्त, शुद्ध रक्त. पण जर diabetic पेशंटमध्ये साखरच रक्तात आहे तर ऑब्व्हियसली त्यांच्या रोपणाच्या क्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो, त्यामुळे वुंड हील होत नाही पटकन. त्यामुळे ज्यांना diabetes आहे त्यांनी ही काळजी घ्यायची आहे का आपल्याला जखम शक्यतो होऊ द्यायची नाही याची काळजी घ्यायची. अनवाणी चालायचं नाही, अनइव्हन सरफेसवर चालायचं नाही, पायात नेहमी चप्पल असल्या पाहिजेत किंवा कुठलाही सुरी किंवा खिळा कुठलंही काम करत असाल तुम्ही तर शक्यतो ते खूप जपून करा. तुम्हाला जखम झाली नाही पाहिजे, कारण ती पटकन भरून येत नाही आणि मग त्याचं सेकंडरी इन्फेक्शन होऊ शकतं. जखम भरून न येणं, इन्फेक्शन होणं, पस होणं हे प्रॉब्लेम नंतर पुढे होऊ शकतात. किंवा ज्यांना diabetes नाहीये पण ज्यांची जखम भरून येत नाही तर अशा लोकांसाठी हा एक सिग्नल असू शकतो. त्यामुळे अशा लोकांनी त्वरित जाऊन ब्लड शुगर लेवल चेक करायच्या आहेत. किंवा ज्यांना वारंवार मूत्र प्रवृत्ती होते, रात्रीचं लघवीला जाण्याचं प्रमाण ज्यांचं जास्त आहे किंवा खूप तहान लागणं, खूप भूक लागणं, वजन वाढणं अशा ज्यांच्या समस्या आहेत किंवा पोटाची चरबी ज्यांची जास्त आहे अशा लोकांमध्येही diabetes होण्याचा धोका जास्त असतो. जर ही लक्षणं तुमच्यात दिसत असतील किंवा जेनेटिक्स मध्ये जर diabetes कुणाला असेल तर 100% तुम्ही वर्षातून किमान एकदा तरी शुगर चेक केली पाहिजे, ज्यांना diabetes नाहीये त्यांनी. आणि ज्यांना diabetes आहे त्यांनी गोड खाण्याने diabetes ऑब्व्हियसली होणार आहे. त्यामुळे आहारावर नियंत्रण, गोड खाऊ नये, कारण जे अन्न खातो त्याची साखरच बनते. त्यामुळे तुम्ही जर वेगळं गोड खाल्लं तर ती अजून साखर शूट होऊ शकते. त्यामुळे गोड शक्यतो खाऊच नका. भरपूर चाला, म्हणजे कॅलरीज बर्न होतील, ती रक्तातली साखर जी आहे ती बर्न व्हायला मदत होईल. diabetes असणाऱ्या लोकांनी आहार विहार काय घ्यायचा आहे, काय काळजी घ्यायची आहे ही आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आज आपण diabetes म्हणजे काय, डायबिटीसची कारणं काय आहेत आणि काय लक्षणं दिसून येतात याची माहिती घेतली. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत तर diabetes असणाऱ्यांनी कोणत्या टेस्ट करायच्या आहेत, रक्तातली पातळी किती असावी नॉर्मल आणि काय काळजी घ्यायची आहे हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती सांगत असते. तसंच तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला तर drsukanyakulkarni या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत नमस्कार.